नमस्कार, मी paloma Sumitra madgulkar. मराठी माणसाची अस्मिता आणि अभिमान अर्थातच छत्रपती shivaji maharaj. आज त्यांची जयंती, त्यानिमित्त गदिमांच्या शब्दातले शिवराय खास तुमच्यासाठी. सुविचारपूर्वक कुठल्याही सीमोल्लंघनाला निघालो आम्ही मराठी माणसे की मनाच्या डोळ्यांना दिसते आघाडीवर डौलत चालणारी तुमची कृष्णा घोडी आणि शत्रूच्या दृष्टीला कधीही न पडू शकलेली तुमची पाठ ढाल लटकावलेली. अनोळखी अरण्यात अगतिक होऊन अडलो, भांबावून थांबलो, तुमची ती भवानी दाखविते दिशा आम्हाला अजूनही. कुठल्याही पराक्रमाचा पर्वत चढून जाण्याची जिद्द बांधली आम्ही देशबांधवांनी, तर शिखरावर पोहोचताच प्रत्यय येतो की तिथल्या खडकावर उमटली आहेतच तुमची चरणचिन्हे पिढ्यांपूर्वी. तुम्ही होऊन गेलात म्हणूनच, तुम्ही होऊन गेलात म्हणूनच मराठीपणाचा ताठा साठला आहे आमच्या मस्तकात आणि मनगटात. तुमची थोरवी वर्णावी एखाद्या भाग्यवंत भूषणाने किंवा परमानंदांसारख्या पंडितांनी. आम्हा मराठी माणसाचा सूर्य आमच्या डोळ्यांपर्यंत पोचतो प्रत्येक उगवत्या सकाळी. ते तुमच्या ध्वजाचा भगवा रंग शिरकावीत आणि तुमच्या अलौकिक ऐश्वर्याचा जरी पटका फडकावीत हे मात्र निश्चितच. धन्यवाद.